उपमुख्यमंत्री अजित पवारांचा कुठेही दौरा असू द्या, पुणे असू द्या, पिंपरी चिंचवड असू द्या, जिल्ह्यात असू द्या, एकदम धामधूम असते. कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी असते, अधिकारी त्यांच्या दिमतीला ताफा असतो संपूर्ण संपूर्ण. पण अजित पवार गेले की मागं सगळं सामसूम. पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक बोलणार आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवड. अजित पवारांनी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिका हातात घ्यायचं ठरवलं. त्याच्यामुळे त्यांचे दौरे चालू आहेत. त्यांनी पहिला दौरा हडपसरला केला. हडपसरला एक जनसंवाद सभा त्यांनी घेतली, त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. नंतर दुसरी जनसंवाद सभा 20 तारखेला पिंपरीमध्ये घेतली, पिंपरीच्या रागा पॅलेसमध्ये. तिथे सुद्धा 4,500-5 हजार लोकांनी तक्रारी दिल्या लेखी. नंतर आज मागच्या आठवड्यामध्ये एक दोन दिवसापूर्वी शनिवार रविवार खडकवासला मतदारसंघाचा दौरा केला. तिथे सुद्धा अवघ्या 4 तासामध्ये 1,500-2 हजार तक्रारी आल्या. प्रत्येक ठिकाणी त्यांना मिळणारा प्रतिसाद हा प्रचंड आहे. पण त्यांचा दौरा संपला की मागं सगळी सामसूम. आता मी हा विषय घेण्यामागचं कारणच तसं आहे की परवा 15 तारखेलाच पुन्हा एकदा चिंचवड विधानसभा मतदारसंघात थोपटे लॉन, काळेवाडील रहाटणीला जे थोपटे लॉन आहे तिथे पुन्हा एकदा जनसंवाद सभा आयोजित केलेली आहे. 15 तारखेला सकाळी 9 पासून ते तिथे असणार आहेत. शहरामध्ये होर्डिंग लागलेत, वर्तमानपत्रातून पोस्टर्स टाकलेले आहेत, लोकांना माहिती करून देत आहेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते की अशी अशी जनसंवाद सभा आहे. थेट अजित पवारांकडे आपला प्रश्न मांडायचा म्हणजे ताबडतोब सुटतो, हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून खास हा व्हिडिओ करतोय. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. अजित पवारांच्या पिंपरी चिंचवडच्या दौऱ्यामुळे इथलं राजकारण ढवळून निघालेलं आहे. गेल्या महिनाभरातला तो विषय आहे. मागे त्यांनी जो 20-21 तारखेला 20-21 सप्टेंबरला दौरा केला, 20 सप्टेंबरला जनसंवाद सभा घेतली, फुल्ल गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती. रागा पॅलेसमध्ये जवळपास 25 अधिकारी, 25 वेगवेगळ्या विभागांचे अधिकारी, त्यांचे कक्ष होते. ज्या विभागाशी निगडीत तो प्रश्न असेल त्या अधिकाऱ्याने ते जायचं, अजित पवार सांगतील त्याचा ताबडतोब कोणाचा अर्ज आहे, काय अर्ज आहे, तो प्रश्न सुटला पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्याचा सातबारा मिळत नाहीये, वर्षानुवर्ष तो तिथं खेट्टे घालतोय, पैशाशिवाय कामं होत नाहीत आणि एखाद्या नागरिकांनी तक्रार केली की दादा माझा सातबारा सगळी कागदपत्रांची पूर्तता करूनही मला मिळत नाही, अजित पवार थेट कलेक्टरला विचारतात काय प्रकार आहे. कलेक्टर थेट तहसीलदार, तहसीलदार थेट तलाठी, दुसऱ्या दिवशी सातबारा तुमच्या हातात. हे जी सिस्टम आहे किंवा हाऊसिंग सोसायटी, पिंपरी चिंचवड शहरामध्ये भरपूर हाऊसिंग सोसायटी आहेत. हाऊसिंग सोसायटींनी सांगितलं की आम्हाला बिल्डर आमच्या बिल्डिंगचे आम्हाला पूर्णत्वाचा दाखला देत नाही, कम्प्लिशन सर्टिफिकेट देत नाही, किंवा त्याच्यामध्ये डीम कन्व्हेन्स जे करायला लागतं, कन्व्हेन्स डीड करून देत नाही. असा जर काही विषय असेल तर संबंधित सहकार विभागाला किंवा महापालिका आयुक्तांना, बांधकाम परवाना विभाग त्यांना ताबडतोब अजित पवार समोरासमोर विचारतात हा काय प्रकार आहे, कोण अधिकारी आहे, कोण बिल्डर आहे, ताबडतोब सोक्षमोक्ष लावा. ही जी काम करण्याची जी पद्धत आहे ती जनतेला फार पसंत पडते. आणि जिल्हाधिकारी, नंतर पोलीस आयुक्त, जिल्ह्यामध्ये पोलीस उपाधीक्षक, पोलीस अधीक्षक, पुण्यामध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त, इकडे पिंपरी चिंचवडला इकडचे पोलीस आयुक्त, सगळे तहसीलदार, तलाठ्यापासून सगळे वीज मंडळ, <clears throat> PMRDA, PMT ह्याच्यापासून सगळे अधिकारी उपस्थित असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कुठलाही प्रश्न असला तर ते संबंधित अधिकाऱ्याने तिथे यायचं आणि ताबडतोब त्याचं कारण सांगायचं, प्रश्न का नाही सुटला. आणि ही जी पद्धत आहे अजित पवारांची काम करण्याची स्टाईल जी आहे, रोखठोक, हो असेल तर हो, नसेल तर नाही. त्याच्यामुळे लोकांना त्याच्याविषयी खात्री वाटते की आपण त्यांच्या दरबारात गेलो का आपला प्रश्न सुटतो. ही लोकांना लक्षात आल्यामुळे त्याला मिळणारा प्रतिसाद प्रचंड आहे. ह्याचं राजकीय गणित आहे का, तर 100% आहे. महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादीला दोनही महापालिकेमध्ये स्वबळावरती सत्ता मिळवायची आहे म्हणून अजितदादा हा सगळा खटाटोप करतायत, हे सगळं मान्य आहे. <clears throat> त्यांची जी यंत्रणा आहे उपमुख्यमंत्री कार्यालयाची, ती संपूर्ण यंत्रणा कोणत्या तक्रारी आल्या, त्याचं निराकरण झालं का, ती काय स्टेजला आहे, याचा सविस्तर आढावा घेत असते. आणि लोकांना काम जर पूर्ण नाही झालं तर लोकांनी पुन्हा त्यांच्याकडे यायचं. इतकं पद्धतशीर सगळं सिस्टमॅटिक ते यंत्रणा राबते त्यांची. थेट उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून एखाद्याला फोन येतून सांगतो, तुमचं हे काम झालं नसेल किंवा झालं असेल, तुम्ही समाधानी आहात का, it's okay. अशा पद्धतीचं जे काम सुरू आहे त्याच्यामुळे लोक सॅटिस्फाईड आहेत, समाधानी आहेत. पण हे अजित पवार स्वतः करतात, पण त्यांच्या मागची जी नेत्यांची फळी आहे, त्यांचे आमदार असू दे, त्यांचे नगरसेवक, माजी नगरसेवक असू दे किंवा त्यांचे शहराध्यक्ष असू दे, ही यंत्रणा नंतर कार्यरत राहते का, तर प्रत्यक्ष निरीक्षण केलं त्याचं. मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, फोनाफोनी केली, मला लक्षात आलं पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये मी पाहिलं <clears throat> 20 तारखेला त्यांनी तो जनसंवाद सभा घेतला, 21 तारखेला कार्यकर्त्यांच्या घरोघरी जाऊन परिवार मिलन त्यांचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामुळे परिवारावर फोटो काढायचे, कार्यकर्त्याच्या घरी जेवण करायचं, हा जो 2 दिवसाचा प्रोग्राम होता त्याच्यामुळे खरंच राष्ट्रवादी अक्षरशः झोपी गेलेली राष्ट्रवादी खाडकन जागी झाली, भाजपच्या पायाखालची वाळू सरकली. इतकी राजकीय परिस्थिती 2 दिवसाच्या त्यांच्या दौऱ्यामुळे झाली. पण नंतरच्या काळात काय, नंतरच्या पुढच्या, आज आहे 13 तारीख, नंतरच्या पुढच्या 25 दिवसामध्ये, 20-23 दिवसामध्ये काहीही झालेलं नाही. म्हणजे संघटनेच्या बाबतीमध्ये संघटनेला त्या राष्ट्रवादी पक्षाला म्हणून तिथं किती फायदा झाला किंवा राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्याचा पुढे पाठपुरावा केला का, तर ते काही दिसत नाहीये. हे अगदी म्हणून म्हटलं की अजित पवार आले की एकदम धामधूम असते आणि गेले की मागे सगळे सामसूम होते. <laughs> ते आले की त्यांच्या पुढे पुढे करणारे कार्यकर्ते, नेते ते सगळे दाखवतात आम्ही 24 तास कार्यरत आहोत, जनतेच्या सेवेत आहोत वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये ते गेल्यावरती मागे काहीही नसतं, मागे सगळा शंख असतो. म्हणून सत्तेसाठी अजित पवार हे जर करत असतील तर त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. असं जर असेल तर 27ला पुन्हा महापालिकेत पुणे काय, पिंपरी चिंचवड काय, पुन्हा भाजप सत्तेवर येणार.
ज्या लोकांची कामं होतात ते समाधानी आहेत, ते 100% तुम्हाला मतदान करतील. परंतु भाजपच्या विरोधामध्ये त्याच वेळेस तुम्ही रान उठवायला पाहिजे होतं, पाहिजे आहे, पण ते उठवलं जात नाही. अगदी पिंपरी चिंचवडचंच उदाहरण तुम्हाला सांगतो. या शहरामध्ये भाजपने 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 2017 ते 22 मध्ये या कारकिर्दीत केलेला भ्रष्टाचार हा फार मोठा मुद्दा निवडणुकीचा होऊ शकतो, परंतु राष्ट्रवादीचा एकही नेता किंवा एकही कार्यकर्ता त्या विषयावर चकार शब्द बोलत नाही. बोटचेपी भूमिका. खाजगीमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सांगतात आमच्या इथल्या नेत्यांनी शिपूट घातली आहे. त्यांची मनात फार तळमळ आहे की भाजपच्या ह्या ह्या प्रकरणाविषयी बोलायला पाहिजे आमच्या नेत्यांनी, कारण कार्यकर्ते बोलतील पण त्याला त्याच्या शब्दाला तितकीशी किंमत नसणार आहे. जर नेता या विषयावरती बोलायला लागला तर राष्ट्रवादीची ती फळी आहे ती जागी होईल, ती रस्त्यावर उतरेल, जा विचारेल, ते काही होताना दिसत नाही. म्हणजे अजित पवारांचे दौरे इथपर्यंत ठीक आहे, परंतु भाजपची 5 वर्ष आणि पुढच्या प्रशासकीय राजवटीमधले 3 वर्ष हे अक्षरशः राष्ट्रवादीसाठी सत्तेवर येण्यासाठी पंचपक्वान्नाचं ताट वाढून ठेवलेलं आहे. यातला कोणताही मुद्दा घ्या तुम्ही आणि तो जर वाजवला तर त्याच्या बाबतीत भाजपला उत्तर द्यायला कुठेही जागा नाही. इतके मोठे मोठे गंभीर मुद्दे आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, 24 तास पाणी देतो म्हटले होते, कुठे 24 तास पाणी, अजूनही दिवसाआड पाणी आहे. शहर भ्रष्टाचारमुक्त भयमुक्त करू म्हटले होते, केलं का? भाजपची आश्वासन आहेत, त्याच्यावरती राष्ट्रवादीची मंडळी काहीही बोलत नाही, जाबच विचारत नाही. या शहरामधले SRAचे प्रोजेक्ट जे आहेत त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. त्याच्यामध्ये कितीतरी लोक अपात्र ठरवले, जे प्रोजेक्टला विरोध करतात त्यांना अपात्र ठरवलंय, बाकीचे नको ते खोगीर भरती त्याच्यामध्ये करून ठेवली, बोगस भरती. हे प्रकल्प एक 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 इतके गंभीर आहेत, त्याच्यावरती बोलू शकतात, ते बोलत नाहीत. महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये ह्या शहराची तिजोरी खाली झाली. 5,000 कोटींच्या ठेवी होत्या, आता महापालिका 15-16 हजार कोटींची कर्जबाजारी आहे. या विषयावर राष्ट्रवादीने बोलायला पाहिजे, चकार शब्द बोलत नाहीत. हे मुद्दे मी फक्त सांगतोय, असे अनेक मुद्दे आहेत, फार मोठी जंत्री आहे त्याची. त्याच्यामधले एक एक मुद्दे जर पाहिले तर या शहरामध्ये अवैध बांधकामं ही जवळपास 1.75 लाख होती 10 वर्षापूर्वी. प्रशासकीय राजवटीमध्ये त्याची संख्या जवळपास 3 लाखावरती गेलेली आहे. टपरी, हातगाडी, पथारीवाले अतिक्रमण नको असं कित्येकदा सांगितलंय, फुटपाथच्या बाबतीमध्ये अतिक्रमण नको, परंतु या प्रशासकीय राजवटीमध्ये अशा प्रकारे बोगस परवाने फार मोठ्या प्रमाणावरती हातगाडी पथारीवाल्यांना दिले, ती संख्या जवळपास 25,000वरती गेली. या शहरामध्ये फुटपाथची अर्बन स्ट्रीट फुटपाथ जे प्रशस्त फुटपाथ आहेत मोठे मोठे, त्याची तितकीशी गरज नाही तरी सुद्धा ते केले गेले, त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते, त्याच्याविषयी कोणी बोलत नाही. 1000 कोटी रुपये त्याच्यामध्ये पाण्यात गेले. आता मागणी अशी यायला लागली की ते फुटपाथ काढा किंवा BRT मार्ग तरी काढा, म्हणजे वाहतूक कोंडी सुटेल. तुम्ही पिंपरीच्या चौकात घ्या, भोसरी चौकात घ्या, निगडीच्या चौकात घ्या किंवा तिकडे डांगे चौकात घ्या, सर्व ठिकाणी हे प्रॉब्लेम आहेत. वाहतुकीची कोंडी प्रचंड आहे, त्याच्याविषयी कोणी बोलत नाही. कुदळवाडीची अतिक्रमण कारवाई हा फार मोठा विषय झाला होता. ज्यावेळेस 4,500 अतिक्रमण पाडली, 1200 लघुउद्योग त्याच्यामध्ये भरडले गेले, 1 लाखाच्या आसपास तिथला रोजगार गेला, बेरोजगार झाले लोक, तिथल्या भूमिपुत्रांची प्रचंड मोठं नुकसान झालं, त्यांना मिळणारं जे 5-10 कोटी रुपये महिन्याचं भाडं होतं ते बंद झालं, टेम्पोचालक बेरोजगार झाले. पण ह्या विषयावर सुद्धा कोणीही बोलायला तयार नाही. हे सगळी विषय, हे सगळे जर राष्ट्रवादीला 128 जागा लढवायच्या असतील तर त्याच्यासाठी भाजप विरोधामध्ये जरी महायुती असली राज्यामध्ये तरी भाजप विरोधामध्ये राष्ट्रवादीचे हे मुद्दे असले पाहिजेत. कोणीही बोलत नाहीत. म्हणजे एकमेकांवर जर टीका करणार नसाल तर जनता तुम्हाला कशासाठी मतदान करेल? जनतेपर्यंत जो तुम्ही हे मुद्दे होऊन गेलात, त्यांना जर पटवून दिलं तर मात्र लोक त्याचा विचार करतील, पण असं कुठेही आत्तापर्यंत दिसत नाही. त्या तुलनेमध्ये भाजपकडे जर पाहिलं तर भाजपची यंत्रणा 24 तास कार्यरत आहे, 24 तास कार्यरत आहे. त्यांची यंत्रणा निवडणूक आहे म्हणून आत्ताच जागी असा बिलकुल भाग नाही आहे. बूथ लेवलपासून तर त्यांचे कार्यकर्ते ऍक्टिव्ह आहेत. चारही आमदार भाजपचे, आमदार महेश लांडगे असू देत, शंकर जगताप असू देत, उमा खापरे असू देत, अमित गोरखे असू देत, या शहरामध्ये त्यांचे सतत काही ना काही मोठमोठे प्रोग्राम सुरू असतात. त्याच्यामुळे भाजप दिसते, राष्ट्रवादी दिसत नाही. राष्ट्रवादी दिसते ती फक्त अजित पवार आल्यावरती दिसते, हा त्यातला फरक आहे. म्हणून असं जर तुम्ही भ्रमात असाल राष्ट्रवादीची मंडळी की अजितदादांचे दौरे झाल्यामुळे सगळं वातावरण बदललेलं आहे, भारतीय जनता पार्टीचा एकदम अगदी ते पिछाडीवरती गेलेले आहेत, बॅकफूटवरती गेलेले आहेत, त्या भ्रमात राहू नका. कारण अजितदादा काय सर्वे सर्वा इथे येऊन ते करणार नाहीत. अजितदादा काय मतदाराला हाताशी धरून ते मतदान करायला लावणार नाहीत, ते कार्यकर्त्यांना करायला पाहिजे. ती जी दुसरी तिसरी फळी आहे ती फळी ऍक्टिव्ह नाहीये. ती का ऍक्टिव्ह नाही तर नेताच ऍक्टिव्ह नाही. थोडक्यामध्ये जे माजी नगरसेवक ज्यांना उमेदवारी पाहिजे ते तेवढ्यापुरतं तेवढे फक्त अजित पवार आल्यावरती त्यांच्या पुढे मिरवण्याचं काम करतात, फोटो घेण्याचं काम करतात, पुढे ते ऍक्टिव्ह राहत नाहीत. अशी ती परिस्थिती आहे. आता महापालिका आयुक्तांची बदली भाजपने घडवून आणली. अजित पवारांच्या जनसंवाद सभेमध्ये जे काय 4,500-5,000 तक्रारी आल्या त्याच्यामध्ये 70%च्या वरती तक्रारी ह्या या महापालिकेचे आयुक्त त्यांच्या संदर्भात होत्या. महापालिकेचे तत्कालीन आयुक्त आता ते बदलून नाशिकला कुंभमेळा आयुक्त म्हणून गेले, त्यांच्या संदर्भात होत्या. 70% तक्रारीमध्ये असं म्हटलं होतं की हे प्रचंड भ्रष्ट प्रशासन आहे, काम करत नाहीत, हेलपाटे मारायला लावतात वगैरे वगैरे. इतकं सगळं सोशल मीडियावरती सुद्धा त्यांच्या संदर्भामध्ये भरभरून टीका आलेली आहे.
असं असतानाही त्यांची बदली झाल्यावरती भाजपची मंडळी त्यांचा घवघव करतात, त्यांचा नागरी सत्कार करतात. क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती, नंतर महाराष्ट्र पत्रकार संघ, पिंपरी चिंचवड पत्रकार संघ यांनी आयुक्तांचा सत्कार केला. आमदार महेशदादा लांडगे यांनी आणि स्मार्ट सिटी कंपनी यांनी स्वतंत्र सत्कार केला. खरं तर या विषयावरती राष्ट्रवादीच्या मंडळांनी बोलायला पाहिजे होतं, कोणीही बोलत नाही. त्याच्यामुळे भाजप इतकी आक्रमक पद्धतीने चालले, म्हणजे थोडक्यात कासव गतीने ते काम करते आहे, परंतु ते परफेक्ट आहे. आणि हे येतात काय आणि जातात काय तपास लागत नाहीयेत. थोडक्यात मी एकाने मला कार्यकर्त्याला सांगितलं की आता ते बोलू नाही त्या शब्दामध्ये, त्या फुली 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 आमच्या नेत्यांनी शिपूट घातली. म्हणजे अशा पद्धतीने जर राष्ट्रवादीचं प्रत्यक्ष अंतर्गत खदखद असेल तर अजितदादा तुम्ही सावध व्हा, काळ कठीण आहे. सत्ता मिळणं तितकं सोपं नाही. भाजपच्या भ्रष्टाचाराच्या किंवा प्रशासनाच्या अकार्यक्षमतेच्या तक्रारींवरती तुमचे लोक बोट चेपी भूमिका घेत असतील तर तुम्हालाही लोक सत्ता देतील याची तुम्ही म्हणजे याच्याविषयी हे बाळगू नका, अपेक्षा ठेवूच नका. खास त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. म्हणून म्हटलं की अजितदादा तुम्ही येताय, दौरे करताय, लोकांचा प्रतिसाद मिळतो, राजकीय चैतन्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होतं, वातावरण चांगलं ढवळून निघतं. भाजपवाले शांतपणे स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये फक्त मजा पाहत राहतात, कारण त्यांना माहिती आहे आजचा हे आलेला हा फुगवटा आहे, आलेली लाट ओसरून जाईल. ते शांत बसतात आणि त्यांचं काम चालू ठेवतात. आणि आज परिस्थिती तशीच आहे. म्हणून म्हटलं अजित पवार आल्यावरती धामधूम, नंतर सगळी सामसूम. असं व्हायला नको असेल तर फुल चार्ज 24 तास तुमचे कार्यकर्ते नेते सगळे या शहरामध्ये कार्यरत असले पाहिजे. हीच परिस्थिती पुण्यामध्ये सुद्धा आहे, हीच परिस्थिती जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. खास त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे, कारण आता आज जिल्हा परिषदेच्या आरक्षणाच्या सोडती झालेल्या आहेत, आठवड्याने महापालिकेच्या आरक्षणाच्या सोडती होतील. जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या कदाचित नोव्हेंबरच्या शेवटीपर्यंत लागतील आणि त्याच्यानंतर 15-20 दिवसामध्ये महापालिकांच्या निवडणुका लागतील. साधारण 3 टप्प्यात निवडणुका होणार आहेत असा एक अंदाज आहे. सुरुवातीला जिल्हा परिषद, नंतर जिल्हा परिषद पंचायत समित्या, नंतर नगरपालिका, नगर परिषदा आणि त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका. कदाचित महापालिका जानेवारीच्या अखेरच्या दरम्यान होण्याची दाट शक्यता आहे. जनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या दौऱ्यातून खरंच राष्ट्रवादीची पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये सत्ता येईल? तुम्ही व्यक्त व्हा. धन्यवाद.